संभाजी ब्रिगेड धुळे जिल्हा जिल्हा कार्यकारिणी पुनर्गठन अभियान व कार्यकर्ता संवाद यात्रा संपन्न. याबाबत अधिकृत असे की आज दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता धुळे शहरातील मराठा सेवा संघ कार्यालय नदी किनारी या ठिकाणी संभाजी ब्रिगेड धुळे जिल्ह्याच्या वतीने जिल्हा कार्यकारिणी पुनर्गठन अभियानांतर्गत कार्यकर्त्यांचा संवाद यात्रा या ठिकाणी संपन्न झाली. या संवाद यात्रेत प्रदेशाध्यक्ष मनोजदादा आखरे यांच्या उपस्थितीत सदर ही संवाद यात्रा पार पडली. तर यावेळेस प्रदेश संघटक उमाकांत पाटील, माजी जिल्हाध्यक्ष मनोहर पाटील, जिल्हाध्यक्ष हेमंत बडग, जिल्हा सचिव महेश पाटील, ज्येष्ठ मार्गदर्शक साहेबराव देसाई यांच्या उपस्थितीत सदर या ठिकाणी जिल्हा कार्यकारिणी पुनर्गठन कार्यक्रम अभियान या ठिकाणी राबविण्यात आले. तर संपूर्ण जिल्ह्यातील चारही तालुक्यातील कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर यावेळेस संभाजी ब्रिगेड धुळे जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचे काम करू इच्छिणाऱ्या पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी नियुक्तीपत्र देऊन त्यांचा या ठिकाणी स्वागत करण्यात आले व त्यांना नियुक्तीपत्र वाटप करण्यात आले. तर त्याचबरोबर या ठिकाणी येत्या जिल्हा परिषद, मनपा या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देखील या ठिकाणी विचारविनिमय करण्यात आले. त्याचबरोबर संघटनात्मक दृष्टीने या ठिकाणी संभाजी ब्रिगेड संघटनेचे बळकट कशी होईल व पदाधिकारी कशी जुळतील या उद्देशाने सदर या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष मनोज दादा आखरे यांनी या ठिकाणी मार्गदर्शन केले. तर या कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हाध्यक्ष हेमंत बडाग यांनी केले. तर कार्यक्रमाप्रसंगी मोठ्या संख्येने या ठिकाणी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
पण काही कार्यकर्त्यांचं, तालुकाध्यक्ष कार्य काही कार्यकर्त्यांचं अ, अडचणीमुळे ते काही येऊ शकले नाही या बैठकीला. पण तरी आता अ, जे कार्यकर्ते आले त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण बैठक आपण पार पाडतोय. दादा, ज्यावेळेस आपण नियुक्ती दिली दिली दादा आमच्याकडे संघटनेची, त्या दिवसापासून आम्ही संघटनेत पार्टीच्या मागे लागलो आहे. दोन तीन दौरे आमच्या जिल्ह्यामध्ये जात आले, तरी अजून दौरे आमचे बाकी आहेत जिल्ह्याचे. त्यामध्ये कार्यकारिणी पुनर्गठित करणे आणि जुने कार्यकर्ते जे काही काय आहेत आपल्या गेलेले, जे पंधरा वर्ष, दहा वर्ष तुमच्या पूर्वी संस्थेचे, ते कार्यकर्ते परत आपल्यामध्ये सक्रिय होण्याची परिस्थिती. कार्यकर्ते आता जिल्हा परिषद पंचायत समितीचे उभा राहण्यासाठी इच्छुक आहेत, तर कार्यकर्ते परत आपल्यामध्ये संघटनेमध्ये करते. परत महत्त्वाचा असा विषय दादा, आपण नियुक्ती दिल्यानंतर सगळ्यात अगोदर आम्ही अं, धुळ्याचे जे विषय होते धुळे शहरातले, ते विषयांच्या मागे आम्ही लागलो. धुळे शहर शहरामध्ये महाविद्यालय आहेत, महाविद्यालयाच्या बाहेर काय टवाळखोर पोरं टवाळखोरी करून मुलींचं नाव घेतात, अशी तक्रार आपल्याकडे आली होती. त्यावेळेस आम्ही त्याच्यावर निर्णय करून तिच्या उपनिर्णय संभाजीकडे म्हणून आम्ही सगळ्यांनी निवेदन दिलं कलेक्टर एस पी साहेबांना. त्या ठिकाणी साहेबांनी लगेच दुसऱ्या दिवशी सगळ्यात महत्त्व करून.
करून त्यांनी बंदोबस्त केला होता. ते आपला चांगला काम कार्यक्रम तो झाला होता. त्यानंतर धुळे तापी पाणी पुरवठा योजना आहे धुळ्यामध्ये. त्या तापी पुरवठा योजनेचं पंधरा वर्षापूर्वी रस्त्याच्या रुंदीकरणासाठी वेळेस कंपाऊंडचं काम त्यांनी कंपाऊंड तोडलं होतं त्यांनी त्यावेळेस, पण ते कंपाऊंड काय केलं होतं आणि दुरुस्त इतकी वाईट झाली त्या तापी पाणी पुरवठ्याची, तर ते सुद्धा आपण दोन तीन वेळा निवेदन देऊन आयुक्त साहेबांना ते पाठपुरावा केला, माहिती अधिकार टाकला आपण. आणि त्यानुसार त्यांनी आता ते कामही मंजूर केले आहे आमच्या योजनेमध्ये आणि त्यांनी आपल्याला पत्र दिले आहे जसं की तुमच्या निवेदनामुळे आम्ही असं असं काम आम्ही मंजूर केलं बुवा. असे काम आपले एक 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 काम आपले मार्गी लागत आहेत नगरपालिकेच्या दृष्टीने. बाकी आपल्या आता होत असलेल्या नगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुका याच्या अनुषंगाने या गोष्टी आपल्याला आवश्यक आहे. तर असे आमचे कार्य चालू आहे. आता आपली आमची संघटना करतो आम्ही. आता साक्री तालुक्याचे जे अध्यक्ष आहे त्याची सुरू होती, ते त्यावेळी ते आणू शकले नाही, तर त्यांची त्यांचे इथले गावाचे कार्यकर्ते आले आपल्याकडे.
आहे आणि संपूर्ण विदर्भ पिंजून काढला आहे. प्रत्येक ठिकाणी एकापेक्षा एक मोठमोठ्या बैठका झाल्या, चांगल्या रीतीनं प्रतिसाद भेटला, लोकांनी वाजत गाजत फटाके फोडत आमचं स्वागत केलं की अध्यक्षांनी संभाजी ब्रिगेडचा चेहरा मोहरा बदलण्याचा निश्चय करून आज तुमच्या खानदेशामध्ये आगमन झालेलं आहे. तरी तुमच्या वतीनं आणि सर्व खानदेशाच्या वतीनं आपण अध्यक्षाचं टाळ्याच्या कडकडाट आपण सुस्वागत करूया. या ठिकाणी बैठकीला आपले मराठा सेवा संघाचे जुने जाणते कार्यकर्ते, त्यांनी सामाजिक असे मोठे योगदान दिलेलं आहे, असे सन्माननीय साहेबराव देसाई यांचं पाठबळ तुमच्या पाठीमागं आहे. आणि अजूनही आजही त्यांनी तुमच्याशी ज्या ज्या गोष्टीसाठी भीती असते की पैसा याची कमतरता असते समजा, आणि त्यासाठी आपण मागणी करावी लागते, पण त्यांनी स्वतःहून त्यांनी दिलदारपणा दाखवून तुमच्यासाठी जो पाठीवर जो हात दिलेला आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तू तुम्ही लढा, विजय तुमचाच आहे, तुम्हाला जो निर्धार दिलेला आहे त्याबद्दल साहेबराव देसाई यांचं जोरदार टाळ्याच्या.
लोकांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी आपल्या जबाब खांद्यावर एक आणखीन एक जबाबदारी घेऊन पुढची वाटचाल करण्यासाठी आपण तयार झाला, त्याबद्दल आपलं पुनश्च एकदा अभिनंदन करतो आणि आपल्या सुसंवादासाठी सुरुवात करतो. मी प्रथम तुम्हाला सांगतो की मी इथं कुठलं मार्गदर्शन म्हणून करायला आलो नाही, परंतु येणाऱ्या काळामध्ये जर संभाजी ब्रिगेडला आपल्याला भविष्याच्या दृष्टिकोनातून टिकवायचं असेल तर निश्चित संभाजी ब्रिगेड विचार आणि कृती आपण त्याला गृहीत दिलेला आहे.
म्हणजे केलेला विचार कृतीमध्ये आणणं हे आपलं प्रामुख्यानं महत्त्व, आपल्याला त्याला महत्त्व दिलं पाहिजे, हे आपल्याला करणं गरजेचं आहे. आज जी काय बैठकीमध्ये आपण एवढी मंडळी आहे, आपण आता असं म्हणू शकत नाही की आता हे सगळे गर्दी आहे तर गर्दी आपल्याला पाहिजे नाही, कारण समाजकारण आणि राजकारण हे सुसूत्र आहे. जसं आता उमाकांनी सांगितलं की इतके दिवस आपण समाजकारण करत होतो म्हणून गर्दी वाढत होती, गर्दी होती, पण राजकारणात आल्यानंतर आता थोडंसं कमी व्हायला लागलं. तर दोन्ही गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे, कारण ज्यावेळेस ही समाजकारणाची धुरा घेऊन आपण बाहेर पडलो, एकोणीसशे नव्वदला मराठा सेवा संघाची स्थापना झाली, त्यावेळेस आपल्याला पंचसूत्री देण्यात आली होती: शिक्षण सत्ता, अर्थसत्ता, धर्मसत्ता, प्रचार प्रसार माध्यम सत्ता आणि राजसत्ता. आता एखादा वक्ता बोलायला लागला की ते एका वाक्यात सांगतो, शिक्षण सत्ता, अर्थसत्ता, धर्मसत्ता, प्रचार प्रसार माध्यम सत्ता, राजसत्ता आपल्याला मिळवायची. कशी मिळवायची, मिळवायची कशी? एखादं जर उद्दिष्ट असेल, एखादं ध्येय असेल, तर आपण इथं बसून मला तिथं पोहोचायचं म्हणल्यावर पोहोचू शकत नाही. आपल्याला त्या दृष्टिकोनातून पाऊल उचलावे लागतं आणि हेच काम आपण करत गेलो. कुठल्याही गोष्टीला पहिल्यापासून संघटनेची गरज असते. संघटन, प्रबोधन आणि आंदोलन ही त्रिसूत्री असते आणि गरज, इच्छा आणि ताकद ही एक त्रिसूत्री असते. म्हणजे पहिल्यांदा संघटन करणे, प्रबोधित कार्यकर्ते, प्रबोधनाच्या माध्यमातून प्रबोधित कार्यकर्ते, कॅडर कार्यकर्ते तयार करणे आणि मग समाजहिताचे, लोकहिताचे विषय घेऊन आपण आंदोलन करणे. कारण कुठल्या गोष्टीचं आंदोलन करायचं असेल त्याला कार्यकर्त्याला माहीत पाहिजे की बाबा याचे समाजाच्या हितासाठी कुठले फायदे होणार, समाजहित, लोकहित काय होणार. त्यामुळं प्रबोधित कार्यकर्त्यांची फळी तयार करून आपण संघटन बांधणी करतो.